मेष राशीचे लोक असे का असतात तापट? मेष राशीच्या व्यक्ती तापट, कर्तबगार, व्यावहारिक दृष्टिकोन ठेवणाऱ्या आणि धीट महत्त्वाकांक्षी, कोणत्याही समस्येला बुद्धीने तोंड देणाऱ्या अशा असतात. स्वतंत्र वृत्तीचा स्वभाव, कर्तबगारी यामुळे या राशीच्या व्यक्तींचा दैवापेक्षा प्रयत्नावर अधिक विश्वास असतो. मेष ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांचा खूप धाडसी स्वभाव असतो आणि ते नेहमी निर्भयी असतात. असे मानले जाते की संकटांचा ते हसतमुखाने सामना करतात आणि प्रत्येक संकटातून ते मार्ग काढतात. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांना आयुष्यात नवनवीन गोष्टी करण्याची नेहमी इच्छा असते, त्यामुळे ते अष्टपैलू असतात. मेष म्हटलं की पराक्रम, धाडस, आत्मविश्वास, निर्धार शक्ती, धडाडी, बाणेदारपणा आपल्याला बघायला मिळतो. मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव म्हणजे मूर्तिमंत चैतन्य उसळणारे तारुण्य आणि ओसंडून जाणारा उत्साह होय. अशा व्यक्तींच्या मे व्यक्तिमत्वात आणि मनगटात भरपूर जोर असतो. अपूर्व ताकद असते. स्वभावात हुकुमशाहीपणा, त्यांचे बोलणे वागणे आक्रमक वृत्तीचे असते. यांच्या ह्या स्वभावामुळे यांना अपमान सहन होत नाही. यांचा स्वभाव कडक आणि तापट असतो. काही वेळा फटकळ बोलून मोकळे होतात. या राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्यात आनंद वाटतो. मेष जन्मलग्नाचे व्यक्ती तडफदार असतात. यांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक असते. हे दिसायला देखणे, रुबाबदार असतात. काहीशी निर्दयी असतात. अशा व्यक्ती नेतृत्व करणारे असतात, सामर्थ्यवान असतात. या व्यक्ती कोणावरही पटकन विश्वास ठेवत नाहीत. यांच्या या स्वभावामुळे लोक त्यांना थोडे घाबरून राहतात. तसेच बोलताना मोजकेच बोलतात. या लोकांचे कोणाशी जास्त पटत नाही. या लोकांचे या राशींचे लोक जोडीदारावर नेहमी वर्चस्व गाजवतात. ही रास थोडी घमेंडी रास आहे.
मेष राशी राशीचक्र पहिली राशी असून याचा स्वामी मंगळ असून अगदी एका वाक्यात मेष राशीबद्दल सांगायचं झाल्यास नेतृत्व, प्रचंड आशावाद आणि आत्मविश्वास, ऊर्जा आणि उत्साह म्हणजेच मेष राशी होय. मेष राशीच्या मंडळीमध्ये आणखीन एक मुख्य लक्षण म्हणजे या मेष राशीचे लोक कोणतेही कार्य आणि वस्तू यांचा कुशलतेने व्यवस्थित व्यवस्थापन करतात. यांचे मॅनेजमेंट यांच्याकडे अतिशय उत्तम दर्जाचे असते. मेष राशी अग्नितत्वाची त्यामुळे आणि मंगळ उष्ण प्रकृतीचा ग्रह या राशीचा स्वामी ग्रह असल्यामुळे काही तापट स्वभावाचे, ज्याला आपण शॉर्ट टेम्पल असे म्हणतो, अशी ही राशी असते. परंतु एवढ्या यांना राग येतो ना, तेवढाच लवकर त्यांचा राग शांतसुद्धा होतो. मेष राशीतील जातक मानसिक रूपामध्ये खूपच शक्तिशाली असतात. त्यामुळे आपल्या सकारात्मक आणि मानसिकतेच्या आधारे ही मंडळी आपल्या कार्यात यश हे स्वतःच्या बुद्धीच्या जोरावर, मनगटाच्या जोरावर खेचून आणण्यामध्ये यशस्वी होतात. यांच्यामध्ये एक कामाच्या प्रती आणि एकंदरीत जीवनाच्या सुद्धा प्रती उत्साहाची भावना ही नेहमीच भरभरून असते. मेष राशी स्वभावाची असल्याने कामाच्या बाबतीमध्ये आवेग जास्त प्रमाणात असतो. कोणतेही काम वेगाने करण्याची ही मंडळी नेहमीच इच्छा ठेवतात. एखाद्या विषयाचे निर्णयसुद्धा अत्यंत वेगाने हा त्यांचा स्वभाव असतो. कोणत्याही कामाचा निर्णयाचं भिजत घोंगडे ठेवणं त्यांना बिलकुल आवडत नाही आणि तशी माणसंसुद्धा यांना आवडत नाहीत. कोणत्याही कामाची आखणी करणे, ज्याला आपण नियोजन करणं असे म्हणतो, त्यामध्ये मात्र यांना फारसा रस नसतो. मात्र काम पूर्णत्वाला घेऊन जाण्याची त्यांची तयारी मात्र जोमात आणि जोरात असते. हेच गतिशील मोकळ्या मनाचे प्रतिस्पर्धीसुद्धा असतात आणि नेहमीच कोणत्याही कामासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद देत असतात. तसेच ही लोक आनंदी आणि मजेदार असतात, पण ही लोक त्यांच्या करिअरवर पूर्ण लक्ष केंद्रित करतात. तसेच हे लोक मनी माइंडेड असतात. समाजात हे स्वतःची वेगळी प्रतिमा निर्माण करतात आणि त्यांना समाजात खूप मान सन्मान मिळतो. तसेच त्यांच्याकडे संपत्तीची कमतरता नाही. त्यांना महागड्या वस्तू घेण्याचा शौक नाही.
त्याचवेळी ही लोक जीवनाचा पुरेपूर आनंद घेतात आणि मुक्तपणे खर्च करतात. त्यामध्ये या ज्योतिषशास्त्रामध्ये सर्व नावाचे विशेष महत्त्व सांगितले जाते. याचबरोबर मेष राशीचे जातकांच्या संपूर्ण जीवनाची माहिती या ज्योतिष कलेमध्ये असते. तसेच हे लोक विनोदी स्वभावाचे पाहायला मिळतात. हे लोक आयुष्यात कधी खूप चिंता कधीच करत नाहीत. तसेच हे व्यक्ती या कोणत्याही प्रकारची कामे अगदी नियोजनरित्या आयोजित करून शकतात, कारण हे लोक उत्तम आयोजक म्हणून ओळखले जातात. या आपल्या खाजगी आयुष्यात जगतात. अतिशय नीतिवादी असण्याचे पाहायला मिळतात. हे लोक याच तत्वाला आयुष्यात कायम धरून चालताना दिसतात. तसेच हे माणसे कायम स्टायलिश लाईफस्टाईल पसंत करतात. यांना चांगलं खायला, गाणी ऐकायला, संगीत ऐकायला, प्रसंगी डान्स करायला या सगळ्या गोष्टी आवडतात. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.